विराट मोर्चा निघाला त्याच्यामध्ये प्रमुख मागण्या होत्या की महाराष्ट्राच्या मराठा समाजाला जे हैदराबादमध्ये जे दाखले जे कुणबी दाखले भेटायले जे आता सुरू झाले ते धर्तीवर आज आम्ही पन्नास वर्षापासून निजामकालीन काळामध्ये आम्ही तिथं एस टी परवर्गामध्ये होतो आता जसं मराठा समाजाचा पण कुंभी दाखला हा निजामकालीन काळामधलाच होता परंतु तो त्यांनी दिला त्याला मान्यता दिली त्यांनी मोर्चे काढले आणि त्यांनी त्याला मान्यता दिली आणि दाखले देणं आता सुरू झालेले आहे आमचं एवढंच असं म्हणणं होतं की बाबा तुम्ही जर त्यांना दाखले देता तर मग तुम्ही आम्हाला का देत नाही आणि हे दाखले मिळवण्यासाठी आमचा हा कालचा नऊ तारखेचा हा मोर्चा आजचा तो काढण्यात आलेला आहे आणि साहेब याचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे जर आमचा समाज जर तुम्ही पाहिला तर आमचा समाज हा ऊस तोडणारा आमचा समाज आहे गिटी फोडणारा आमचा समाज आहे रोडवर गिटी आथरणारा आमचा समाज आहे जे काही मेहनतीचे काम आहेत ते पूर्ण कामं हा बंजारा समाज करतो मला असं वाटते की आज जर आमचा समाज एसटी परवर्गामध्ये जर गेला आज मी तुम्हाला सत्यता एक सांगतो दुर्चुना या वरचुना या गावामधून मा मराठ आपल्या काय तेलंगणामध्ये जे राजनवडा गाव आहे त्या गावामध्ये माझा आजा गेलेला आहे त्या आजाच्या मुलाचं नाव माझा जो काका आहे त्याचं नाव दशरथ आहे आणि त्याचे चार मुलं होते त्या चार मुलापैकी तीन मुलाला तिथे नोकरी लागलेली आहे ती कशामुळे लागलेली आहे तर ती एस टीच्या आरक्षणामध्ये आहे म्हणून ती लाग लागलेली आहे ही आम्हाला फार मोठी आशा आहे आमचा समाज जर इथे या मराठवाड्यामध्ये जर समजा एस टी परवर्गामध्ये जर गेला तर आमचे तर आता पोरं वय झालेलं आहे पण आमचे नातू आमचे पंतू आणि या परिसरातले या महाराष्ट्रातला आमचा समाज एक चांगल्या नोकरी लागेल आणि ते त्या नोकरीमुळं ते सक्षम होतील आणि ते गुडबुडून खातील म्हणून आम्ही हा आरक्षणाचा लढा चालू केलेला आता आम्ही हिंगोलीमध्ये हा विराट महामोर्चा काढलेला आहे आणि जो सुरेश भाऊ राठो जे आज नऊ दिवसापासून इथं उपाशी तपाशी आमरण उपोषण करू लागले त्यांचं अमरण उपोषण सोडवण्यासाठी एस डी एम साहेब आलेले आहेत आता एस डी एम साहेब म्हणजेच कलेक्टर साहेब आहेत आता कलेक्टर साहेब हे मुंबईला आमचे काय ग्रहाणे पाठवतात काय मागण्या पाठवतात त्याच्याकडे आम्ही लक्ष देऊ आणि जर त्यांनी या पंधरा दिवसामध्ये किंवा एका महिन्यामध्ये जर आम्हाला काही निर्णय नाही जर दिला तर आम्ही लाखोच्या संख्येनं मुंबईवर मोर्चा आम्ही धडकल्याशिवाय राहणार नाही येस yes.